नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आहे. आज सकाळी 8 वाजेपासून 1500 रुपये हे महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर मित्रांनो, मग हे कोणकोणत्या महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहे आणि कोणत्या महिलांना या ठिकाणी ते मिळणार नाहीत आणि कोणत्या महिलांना मिळणार आहेत याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, लाडक्या बहिणींचे पैसे हे आता त्यांच्या खात्यावर जमा होत आहे. आज सकाळी म्हणजे 28 सप्टेंबर 2024 पासून सकाळी 8 वाजता या ठिकाणी 1500 रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यावर, बँक खात्यावर जमा झाले आहे आणि त्या संदर्भातला SMS हा या ठिकाणी आलेला आहे. तर त्यामुळे इतर ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी आपले बँक खाते किंवा आपला SMS check करा, कारण की मित्रांनो 25 तारखेपासून हे पैसे पाठवणे सुरू झाले आहे. ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नव्हता, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्याचा एकही हप्ता मिळालेला नव्हता, त्या महिलांना आता या ठिकाणी 25 सप्टेंबरपासून 4500 रुपये जमा झालेले आहे. आता त्या सर्व महिलांना वाटप झाले आहे. त्यामुळे आता 1500 रुपये आज सकाळी 8 वाजेपासून महिलांच्या बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते त्यांना 3000 रुपये मिळालेले होते. त्या महिलांच्या खात्यावर आता सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे. तरी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टचा हप्ता घेतलेला आहे त्या महिलांचे आता 1500 रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले आहे. लगेच आपण आपले बँक खाते चेक करून घ्या, SMS आला असेल तो चेक करून घ्या आणि अधिक माहितीसाठी जर तुम्हाला मिळाले असतील तर कमेंट करा, म्हणजे इतर महिलांनाही त्या ठिकाणी समजेल. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला मिळाले का नाही. तर मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा, लाडक्या बहिणींपर्यंत ही माहिती पोहोचवा. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. धन्यवाद. आपण हा व्हिडिओ बघितला, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.